मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या अशोकनगर जवळील पवार संकुल येथे अखंड हरिनाम सप्ताह, श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि कृष्णाष्टमी सोहळा अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये संपन्न झाला.
आरती पाने ओवाळते आज पुरले. पहा पाहावे सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा आज पुरले. तुका हे ताने उभा होता सन्मेध नगरी आज पुरले. प्रेम
आरती अरे माझ्या गोपाल कृष्णा, करते तुला मी आरती. पिवळा पीतांबर तुला नेसविना, पिवळा पीतांबर तुला नेसविना, हिरवा शेला मी नाही म्हणती, हिरवा शेला मी नाही.
यशोदे, मी आणि माझे पतिदेव रात्री झोपलो असताना आणि त्या ठिकाणी तुझा बाळ कृष्ण आला. त्या कृष्णाने आणि हा गवळी मागे आणि मग ते निघाले, नंदबाबाच्या ठिकाणी आले, नंदबाबाच्या वाड्यावर आले. यशोदेला अनेक गोप गवळणी सांगू लागल्या, अवघ्या मिळाली गवळणी.
सप्ताहाच्या समारोप प्रसंगी गोपालकाला आणि काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक शशिकांत जाधव, नाशिक जिल्हा महिला विकास सहकारी बँकेच्या चेअरमन सौ योगिता अपूर्व हिरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सामाजिक कार्यकर्ते श्री इंद्रभान आप्पा सांगळे, श्री समाधान देवरे, श्री विलास गायकवाड आदी उपस्थित होते.
जय देव जय देव जय पांडुरंगा,
यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली.
तुका म्हणे करुणे रे बोका दुखवणे रे बोका.
गवळण सांगती गाराने रात्री आला चक्रपाणी. अवघे बाई आम्हासे पाहावे ना यशोदे बाळ तुझा काना पोटभर सोसू दे काना. दुसरी आली धावत याने गे बाई काय केली मात.
श्रीकृष्ण जयंतीचा खूप खूप शुभेच्छा. आणि मंडळाचंही नाव श्रीकृष्ण मंडळाचे, त्यामुळे या मंडळाकडून हे अपेक्षित असतं. पण आता आपण गेल्या दोन तासापासनं, दोन अडीच तासापासनं संदीप महाराजांनी आपल्याला जणू काही गोकुळातच नेलं होतं आणि आम्ही विसरून गेलो होतो की आम्ही सातपूरच्या या पवार संकुलमध्ये किंवा विश्वासनगरमध्ये राहतो. आम्ही एक कोटी जनावर गायी बघितल्या, ज्या खोडकर गायी होत्या त्या वळायला कोण होतं हे पण पाहिलं. आणि अनेक दृष्टांत आपल्याला या आपल्या रोजच्या संसारिक जीवनामध्ये ज्या अडचणी यांना आपण बघतो, सगळेजण आपण विसरून त्या गोकुळात रमलो होतो. आणि महाराज असं गोकुळ परत पाहायला मिळेल का? कारण त्या गोकुळाची ह्या वयात सुद्धा आज बघितलं तर अतिशय वयस्कर महिला या ठिकाणी त्या मंत्रमुग्ध होऊन यांचे जे आदर्श आहे तसं राहिलं तरच ह्या जगात शांतता निर्माण होईल, अन्यथा आपण सगळे एका विचित्र वळणाकडे वळालोय. आपले तर आयुष्य निघून गेले, आपण पन्नास साठ सत्तर ऐंशीच्या आसपास पोहोचलोय, पण येणाऱ्या पिढीचं कसं जगावं?
सालाबादाप्रमाणे याही वर्षी हा जो आपला सप्ताह आहे दरवर्षी होतो. खरं तर भाव अंतकरणात असल्याशिवाय भगवान परमात्मा भेटत नाही आणि जिद्द मनात असल्याशिवाय यशोगाथाची विजयाची माळा गळ्यात पडत नाही. हा एवढा मोठा सोहळा पार पडत असताना भाव अंतकरणात होता तुकोबारायांच्या मनात, म्हणून त्यांना पुष्पक विमान घेण्यासाठी आलं. आणि भाव अंतकरणात होता माझ्या नामदेवरायाच्या मनात, म्हणून त्यांना स्वतः परवा भगवान परमात्मा खाली भेटण्यास आला. भाव अंतकरणात होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात, म्हणून लोककल्याणकारी स्वराज्याचं निर्माण झालं. आणि भाव माझ्या अंतकरणात आहे माझ्या पवार बाबांच्या मनात की लोकसेवा ही ईश्वर सेवा असते आणि लोकांची सेवा करता करता कधी ईश्वराची सेवा होते हे मनी ध्यानी येतच नाही. अहो कोणी तुम्ही कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, कोणत्या गावाच्या, परंतु एक.
असं धार्मिक कार्यक्रम करत असताना सर्व लोक गुन्ह्या गोविंदाने एकत्र येतात. जेव्हा या मंदिराच्या आवारात येत असताना जेव्हा विचार विनिमय होतो आणि त्याच्यातून एक भक्तीचा सागर तयार होतो आणि सागर तयार होत असताना सर्व लोक आपलं जात पंथ धर्म विसरून जातात. आपण एकच जात नांदती ती म्हणजे माणुसकी, असा विचार पवार बाबांचा आहे. गेल्या कित्येक वर्षापासून तुमची सेवा करतात पवार बाबा किंवा हे मंडळ कार्यक्रम करतात. सर्वप्रथम मंडळाचे मी आभार मानतो. आणि
नमस्ते. इथे आज उपस्थित असलेले जाधव साहेब, त्याचबरोबर पवारांना आणि सर्व इथे उपस्थित असलेले मंडळी, सर्वप्रथम काल गोपाल अष्टमी होती, आज गोपाल काळा काला आहे. सर्वांना त्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज फक्त एक दहा मिनिटं आली, ऐकलं, पण मन खूप प्रसन्न झालं. मला खंत वाटते की मी जवळजवळ सात दिवसापासून इथे रोज येऊन आणि हे ऐकायला पाहिजे होतं. इथे सर्व हे ज्येष्ठ नागरिक, महिला एवढं सात दिवसापासून बसून आणि हे ऐकतायत, खरंच खूप छान पुण्य कमवलेलं आहे. आणि हे फक्त पवार आणि पवार अण्णांमुळे, त्यांच्या फॅमिलीमुळेच शक्य झालेलं आहे. इतकं सुंदर हे प्रसन्न वातावरण असल्यामुळे आणि सगळेच असं म- सुंदर असं छान झालेलं आहे सगळं.
भगवान की नमः पार्वती पते हर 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 हर. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमः. हे कृष्ण भगवान, आम्ही तुम्हाला नमन करतो. ज्यांच्या ज्यांच्या काही मनोकामना असतील त्या सर्वांच्या पूर्ण हो. गेल्या अठरा वर्षापासून हा यज्ञ अविरतपणे श्रीकृष्ण मित्र मंडळाच्या माध्यमातून दर्शक तानाजी नाना पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो दिला हो प्राणीसाथ. आणि म्हणून हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आपण एकोणावीस वर्ष आपलं संपन्न झालं. खरं तर या सप्त्यासाठी जी काही आपली वारकरी, टाळकरी मंडळी, भजनी मंडळी, पखवाद, विनेकरी, हार्मोनियमवाले सगळी जी मंडळी आहे त्यांचं मूल्य कशातही होऊ शकत नाही.
कार्यक्रमामध्ये श्रीकृष्ण मित्र मंडळ, श्रीकृष्ण भजनी मंडळ, महिला मंडळ आणि सांस्कृतिक कला, कला क्रीडा मंडळ हे सर्व एकत्र येऊन सप्ताहाचं पूर्ण जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि आमंत्रित मान्यवर मान्य जाधव विद्यमान नगरसेवक या ठिकाणी आले आहे सत्कार करण्यासाठी. सूर्यवंशी सरकुटे असे त्यांनी.
ह्याचा सप्ताह आहे. मार्गदर्शक माननीय तानाजी नाना पवार आहेतच, परंतु ही जी आपली सर्व मंडळाचे पदाधिकारी आहेत, जे काही रात्रंदिवस हा मन सप्ताह सक्सेस होण्यासाठी धावपळ करत असतात, त्यांचाही सर्वांनी जोरदार टाळून या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे.
आरती आले माझ्या गोपाल कृष्णा, करते तुला मी आरती. पिवळा पीतांबर तुला नेसविला, पिवळा पीतांबर तुला नेसविला, हिरवा शेला मी नाही म्हणती, हिरवा शेला मी.
अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याच्या आयोजनासाठी हरिभक्तपरायण तानाजी नाना पवार यांचे मार्गदर्शन लाभले. तर मंडळाचे अध्यक्ष संदीप पवार, उपाध्यक्ष अरुण सानप, खजिनदार दगा देसले, अभिजित शिरसाट, सरचिटणीस तुलसीदास जाधव, चिटणीस सचिन इस्ते, विष्णू आंग्रे, यशवंत घारे, विलास आभाळे, शरद वाघ, रतन गावडे, सखाराम सदाफळ, हिम्मत महाले, दिनेश महाले, सूर्यवंशी सर, कैलास सुपेकर, ज्ञानेश्वर पवार, वसंत बारंबे, संदीप जाधव, संदीप पाटील, आदित्य गडाख, जितेंद्र हिरे, योगेश पाठक, रुपेश पटेल, जगदीश चौधरी जामदार, बारकू पाटील, राजू भामरे, सोमनाथ मोहिते, नितीन पाटील, विजय महाले, जालिंदर अवताडे, नितीन येवले, प्रतीक गिरासे, शंकर मुचलंबे, विकी पाटील, भगवान माळी, दादाजी शेलार, सुनील शेवाळे, अरुण रोकडे, योगेश पाठक, दत्तात्रय धामणे यांनी पुढाकार घेतला. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.